आज दिनांक 17 जुलै 2025 श्री कूर्मदास विद्यामंदिर लऊळ येथे राज्य ए.टी.एस.परीक्षा शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 मध्ये यश मिळवलेल्या पात्र विद्यार्थ्यांना सन्मानपूर्वक प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या परीक्षेत केंद्रात द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी ओम परमेश्वर गणगे व पात्र विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा उत्साह आणि त्यांच्या मेहनतीचा गौरव करण्यात आला. या विभागाचे प्रमुख श्री जठार सर व मार्गदर्शक शिक्षक, शिक्षिका यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री बिले सर, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री स्वामी सर यांनी केले.